नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. माझ्या सोबत आहेत हारून तांबोळी बाबा. कराड शहरामध्ये मुस्लिम समाजाचे नेते हाजी अल्ताफभाई शिकलगार यांना बांधकाम सभापती पद मिळावं किंवा उपनगराध्यक्ष पद मिळावं अशा आग्रही मागणी मागणी जी आहे ती कराड शहरातील मुस्लिम समाजाची आहे आणि त्या दृष्टीने सध्या मी बाबा यांच्याशी बातचीत करतोय. बाबा, काय मुस्लिम समाजाची मागणी आहे आणि कशा प्रकारे मेहरबान अल्ताफभाई शिकलगार यांचं योगदान राहिलेलं आहे, काय सांगाल?
सर्वात प्रथम म्हणजे आत्ता नगरपालिकेचे इलेक्शन झालं, त्यामध्ये जनतेतून नगराध्यक्ष पदाचा निवडणुकीचा एक मैदान होता. त्या मैदानामध्ये आम्ही मान्य अल्ताफ शिकलगार यांनी अर्ज भरला होता. ते माजी नगराध्यक्ष बी झालेले आहेत. दोन हजार नऊच्या काळामध्ये नगराध्यक्ष पद त्यांनी भोगलेलं आहे. सगळे पदाची त्यांची उपनगराध्यक्ष सगळ्या पदात ते गेलेले आहे. तरी ह्या नगरपालिकेचा आणि ह्या कराड शहराचा विचार करून मान्य अल्ताफ शिकलगार यांनी तो कार्यकर्ते संवाद साधून यांनी मान्य राजेंद्रसिंह यादव यांना आपण अर्ज भरल्यानंतर भाजपची सीट लागल असं न होता म्हणून शहराचा विचार करून, समाजाचा विचार करून हा मराठा समाजासनी आल्याला एक पद आहे ओपन मध्ये, यामध्ये आपण भरणे योग्य नाही असा विचार करून मेहरबानने ते अर्ज काढून घेतला आणि त्यावेळी पत्रकार परिषद घेऊन परिषद घेऊन त्यांना त्यावेळी पाठिंबा जाहीर दिलेला आहे. त्या पाठिंब्यातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे का आमच्यातले जी जाकीरभाई पठाण होते किंवा अनेक नगराध्यक्ष पदाला उभे इच्छुक होते ते उभे राहिलेले आहे, तरी त्यांचे मताधिक्य बघा, मुस्लिम समाज असले म्हणून मुस्लिम समाजाने त्यांना म्हणजे त्यांना पाठिंबा दिलेला नाही. पाठिंबा अल्ताफ शिकलगार यांनी राजेंद्रसिंह यादव यांना ओपन पाठिंबा दिल्यामुळं सगळं संपूर्ण समाज यादव मेहरबानशी पाठिंबा खंबीरपणे उभा राहिला होता, उभा आहे. लोकशाही आघाडी असून दे, जनशक्ती त्यांची यशवंतराव आघाडी असून दे, त्यांच्या दोघा पाठीच्या पाठीशी उभं राहून कराड शहराचे सर्व मुस्लिम समाजांनी त्यांना वार्डातनं मतदान केलेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या मतदानावर तर आमचा पूर्ण लीडच आहे. या भागातून तुम्ही बघत आहात त्या प्रत्येक वार्डातून प्रत्येक गल्ली बोळातून मेहरबानचा प्रचार आम्ही संयम ठेवून सगळ्या गोष्टीचा विचार करून जातीवादी पक्षाला न घाबरता, न त्यांच्या भोलथापेला बळी पडता शहराचा विकास चांगल्या पद्धतीने कसा व्हावा आणि त्या दृष्टिकोनातून महाडा समाजाला मिळाला पद आहे ही, यामध्ये आपण यांना कसं निवडून आणता येईल या दृष्टिकोनातून आम्ही शांतपणे अल्ताफभाई शिकलगार यांनी आम्हाला सर्वांना घेऊन सर्वांचा विश्वास घेऊन ह्या विषयावर हात घातलेला आहे आणि त्यांनी यांना सगळ्या लेवल म्हणजे सगळ्या उमेदवारांनी सांगून सर्व कार्यकर्त्यांनी संबोधित घेऊन आमच्या मुस्लिम समाजामध्ये सर्वांना बरोबर घेऊन त्या मार्गाने ते काम केलेलं आहे आणि त्या मार्गाचं काम आम्ही मतपेटीतनं राजेंद्रसिंह यादव यांना दिलेलं आहे. यांनी आमची ही सगळ्या समाजाची जाण ठेवून मान्य अल्ताफ शिकलगार यांना आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी दहा वर्ष नगरपालिके नगरपालिकेत आपला ठसा उठवलेला आहे. आता ते आलेले आहेत तर त्यांचा हा सगळ्याचा विचार करून समाजाचा नेतृत्व अल्ताफ शिकलगार करत आहेत. ह्यांचा ह्या नेतृत्व विचार करून ह्यांना मोठं पद द्यावं, उपनगराध्यक्ष पद द्यावं किंवा बांधकाम सभापती करावं. कारण का शहराच्या अनेक कामात अल्ताफ शिकलगार यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. आमच्यावर जी लेवल लागला होता काय काळात मध्ये जातीवादी रीती आम्ही सगळं धुवून काढलेलं आहे. शहर हा आमचा शहर आहे, मेरा गाव मेरा देश तसा आमचा शहर आहे. या राजेंद्र सिंह यादव यांना आम्ही आमच्या समाजानं भरपूर पाठबळ देऊन मतदान केलेलं आहे. तसेच माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना आमच्या समाजानं कुठलाही विचार न करता त्यांच्या बी विश्वासाला चांगला मान देऊन त्यांच्या बी मागं उभं राहून त्यांच्या बी वार्डात जिथं जिथं आम्हाला गरज पडेल तिथं आम्ही त्यांच्याबरोबर आहो आणि राहिलेला आहे आणि त्यांनाही पाठबळ आम्ही दिलेला आहे. तरी माजी मंत्री यांनी आमचा विचार करावा आणि त्यांनी आम्हाला बी मुस्लिम समाजाच्या नेतृत्वाला आमच्या म्हणजे अल्ताफ शिकलगार हे मुस्लिम समाजाचे नेते आहेत, त्यांना पाठबळ देऊन त्यांना समाजाच्या करता काम करता शहरामध्ये आमचा ठसा कसं उठेल याचा आमचा वाटा असावा म्हणून आम्ही ह्या विषयाला धरून आमदार माजी मंत्री यांना भेटणार आहे, त्यांना आम्ही निवेदन देणार आहे. आता या राजेंद्र यादव साहेबांना दिलेलं आहे, ते तर आमचा विचार करतीलच, पण माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी आमचा विचार करावा एवढी आम्ही त्यांना अपेक्षा धरतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.